शेवटपर्यंत पाहा. जुनी पेन्शन संबंधात ग्रामविकास विभागाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित एकतीस सात दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जुनी पेन्शन संबंधित महत्त्वपूर्ण ग्रामविकास विभागाचे परिपत्रक निर्गमित. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद, सर्व संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. विषय आहे एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्याबाबत महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया सविस्तर. वित्त विभागाकडून दिनांक दोन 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 हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयाने एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय अधिकारी कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्यात आला आहे. वित्त विभागाने जिल्हा परिषदेकडील कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी एक वेळ पर्याय देण्याचा निर्णय घेण्यासाठी या प्रकरणी किती कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ होणार आहे व त्यासाठी शासनावर येणारा आर्थिक भार ह्या संदर्भातील माहितीसह परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्याबाबत कळविले आहे. अधिवेशनामध्ये सन्माननीय सदस्य यांनी विचारलेल्या प्रश्नाच्या अनुषंगाने माननीय मुख्य उपमुख्यमंत्री वित्त विभाग तीन महिन्याच्या आत सरकार त्याबद्दलचा निर्णय घेईल असे नमूद केले आहे. तरी दिनांक एक अकरा दोन हजार पाच पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित आर्थिक भार पंधरा दिवसात शासनास R D D dot E S T four M H at the rate M H dot government dot in ह्या ईमेलवर सादर करण्यात यावा. सदर प्रकरणी माननीय उपमुख्यमंत्री वित्त यांनी कालमर्यादा नमूद केली असल्याने आपल्या स्तरावर तातडीने कार्यवाही करून माहिती शासनास सादर करण्याची दक्षता घेण्यात यावी. आपला सुभाष इंगळे. परिपत्रक पाहूया. उपसचिव यांचे परिपत्रक, ग्रामविकास विभागाचे एकतीस सात दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. अंदाजित आर्थिक भार पंधरा दिवसात शासनास R D D dot E S T four M H at the rate M H dot government dot in ह्या ईमेलवर सादर करण्यात यावा. जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यासाठी शासनावर येणारा अंदाजित आर्थिक भार सदर प्रकरणी माननीय उपमुख्यमंत्री यांनी वित्त कालमर्यादा नमूद केली असल्याने तातडीने कारवाई करून माहिती सादर करण्यास शासनास सादर करण्याची दक्षता घ्यावी. सुभाष इंगळे, उपसचिव यांच्या स्वाक्षरीने निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir Classesच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.